नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. चला मित्रांनो, आजची तारीख आहे 25 आणि आता रात्री निघाले आम्ही, 9 वाजले. आता गावी जायला निघाले. तर आजचा गावचा प्रवास असेल सगळा. तर किती ट्रॉफिक भेटते काय सांगू शकत नाही. तर चला मित्रांनो, चला आता आपण जाऊया गावी. गावी जायचं आहे गणपतीला. तर काही लोक शनिवारी गेलेत, काही लोक रविवारी गेलेत, काही सोमवारी कालसुद्धा गाड्या गेलेत. काल पण इकडे एसट्या भरपूर सुटल्या होत्या रविवारी. आज एवढ्या एसट्या इथे रोडला दिसल्या नाही. तर चला मित्रांनो, आता आपण प्रवास दाखवूया गावचा. आता इथून आम्हाला जायचं आहे जागृतीनगर स्टेशनला. तिथं आमची गाडी येणार आहे. तर चला, कॉलिस असेल, इको असेल. तर चला, आजचा गोवा हवेने प्रवास दाखवतो तुम्हाला. चला भेटूया आपण गाडी आल्यावरतीच. बाय. चला मित्रांनो, घाटकोपरला आलो आहे आणि इथे पण जाम आहे, माणसं पण गर्दी आहे भरपूर.
अर्धाच येतोय.
हे बघा, कुठली माणसं एवढी उभी आहेत. पण मला असं वाटतं रस्त्याला ट्रॉफिक भरपूर भेटेल. नो बॅगा कमी कमी करून एकात एक एकात एक टाकून एवढ्या आता बॅगा झाल्यात. आता किती बॅगा होत्या आपल्या? पहिल्या 11 होत्या, आता किती आल्या?
11.
आता 8 बॅगा आहेत. हे बघा, 11वरून 8 झाल्या, 11 8 झाल्या आहेत.
10 वरून 8 झाले. आधी 10 होते. 11 वरून 10, 10 वरून आता 8.
हां, हे बघा, चला गाड्या पण सुटल्या तिकडून. आता आम्हालाच लेट झालं आहे. ॲक्च्युली आमचा 8 वाजता टायमिंग होता. मित्रांनो, हे बघा आमची गाडी आली. सामान बघा किती आहे, भरपूर सामान आहे. इकडे बघा, ही माणसं, सृष्टी, अंकिता, निलेश, आमचा ड्रायव्हर सागर, मावशीचा मुलगा. चला मित्रांनो, आता आमची जर्नी चालू झाली घाटकोपर टू टोळ. चला आता निघालो, सगळं सामान वगैरे पॅक केला. वाजलेत रात्रीचे 10:30.
बॅग ठेवले खाली.
चला मित्रांनो, रस्त्याला ट्रॉफिक पण आहे. इकडे बघा. चला मित्रांनो, बघा जर्नी चालू झाली आता आमची. निघालो करेक्ट 10:30 वाजता. बघूया आता किती वाजता पोहोचतो ते. रस्ता जेवढा काही शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच. आता पुढे बघूया आपल्याला किती ट्रॉफिक भेटते ते. चला आता निघालो आपण. इकडे पुढे, इकडे Jagrutinagar station, Jagruti metro station. हे बघा. चला, इकडे ट्रॅव्हल्स वगैरे आता सध्या निघालेत मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा. गणपती बाप्पा मोरया. चला निघूया आता.
मित्रांनो, आता मुंबईत म्हणजे घाटकोपरवरून निघालो तेव्हापासून एवढी तर ट्रॉफिक नाही भेटली. आता पोचलो वाशीला. आहे नॉर्मली गाड्या चालू आहेत. आता पुढचा पनवेलच्या पुढे कसं काय होतं ते सांगू शकत नाही.
त्यांना द्या बाई.
हे बघा वाशीचा ब्रिज, रस्ता एक नंबर आहे. खतरनाक वाटतं ट्रॅव्हलिंग करायला. आता पुढे रस्ता कसा आहे त्याची तुम्हाला अपडेट देईनच मी. हे बघा, खूप जबरदस्त रस्ता आहे.
आहे काय तुमच्याकडे आहे ना? उगाच कोणाच माझ्या मागच्या आणतात.
गाडी पण एकदम स्मूथ चालले. मित्रांनो, आता अटल सेतूवरनं प्रवास चालू आहे. हे बघा ॲक्सिडेंट बघा कुठं घुसवलं त्यांनी बघा. मी पण चालू आहे आरामामध्ये, एकदम स्लो लिमिटमध्ये. बघा अटल सेतूचा प्रवास खूप मस्त आहे, शॉर्टकट आणि मस्त. चला मित्रांनो, आता आम्ही इथं आलो CNG वरती. CNG भरू आणि फटाफट निघूया. आहे आता गाड्या इकडून चालू झाल्यात मोस्टली. ST तर भरपूर आता चालू झाले ते बघा. तिकडनं आम्ही अटल सेतूवरून आलो तेव्हामुळे आम्हाला गाड्या काय भेटल्या नाही. तर चला चला सृष्टी.
गाडी रात्री 2:30 वाजता काहीतरी सुटली रात्री गाडी.
चला मित्रांनो, आता पेट्रोल पंपात निघालो. अर्धा तास थांबलो होतो इथे आम्ही, थोडासा रेस्ट केला आणि आता निघालो.
दुसऱ्या दिवशी 6-7 वाजता होते असं कधी कधी.
बघा
जाम गाडी. आणि आमच्या इकडे पुढे जायला तर अजूनच. गेल्या वर्षी वांदे भरपूर झाले, कोणाचे डेकोरेशन पण झाले नव्हते जे आता जाणार होते ते.
हे रोडला पण एवढी ट्रॉफिक नाही आहे असं म्हणतात. म्हणजे आमच्या गावातले पुढे गेलेत ना, कोलाडला पोचले ते लोक, त्यांना विचारलं एवढी ट्रॉफिक नाही आहे.
परत गणपती आले नव्हते मंदिरात.
चला मित्रांनो, पुढचं तुम्हाला अपडेट देतच राहील. चला आता इथून निघतो आम्ही. बाय. मित्रांनो, माणगाव सोडून आलो. माणगाव पण ट्रॉफिक नाही भेटली, आम्ही पाली रोडने आलो. खूप मजा आली. पार्सल पटापट पटापट झाले. परत CNG भरणार आणि मग घरी जाणार. चला मित्रांनो, तर CNG भरून झाले होतं, निघतो फटाफट. तरी पण वाजलेत बघा किती, सकाळचे बरोबर 5 वाजले ते बघा. सकाळ रात्री 10, 10:30 वाजता निघालो होतो. चला मित्रांनो, आता जाऊया इथनं फटाफट.
CNG भरूया आणि मग निघून जाऊया. बघा ही आपली गाडी, इकडे समोर अंकिता बसले आणि ड्रायव्हर म्हणजे कोण नाही, माझ्या मावशीचा मुलगाच आहे, 2 नंबर. इकडे सृष्टी, तिला आता थंडी लागायला लागली है ना. मग कसा वाटला प्रवास
पहिला चांगला होता, थंडी लागायला लागली जाम.
आहे ना? चला आता फटाफट फटाफट निघूया. चला मित्रांनो, लोणेरच्या अगोदर CNG वगैरे टाकून झालं, नंतर बघा निघालं बघा. चला आता काहीतरी अर्ध्या तासात आम्ही पोहोचू घरी. मानगावला पण आम्हाला एवढी ट्रॉफिक नाही भेटली, प्रवास आमचा लगेच झाले मानगाव. चला जाऊया इकडून, रॉंग साईडने गाडी काढली इकडून जाऊया आता. अरे घरी आता अर्धा तासात घरी पोहोचू आम्ही आता. तर मित्रांनो आता आलो लोणेरला, तर लोणेरमधून राईट मारून गोरेगाव मार्गे जाणार आहे. ब्रिजचा काम कधी होणार आहे काय समजत नाही. राईट मारून गोरेगाव मार्गे चाललो आहे. मित्रांनो लोणेर आता सोडला, गोरेगावला चाललो आहे. गोरेगाव मार्गे, गोरेगाव नांदवी कुरार मार्गे जाणार. मित्रांनो आपण आलो गोरेगावमध्ये, गोरेगावची पोलीस स्टेशन. आता पुरा साम मस्त बस स्टॉप गोरेगावचा. चला आता आपण गोरेगावात निघून गोरेगाव नांदवी, गोरेगाव कुरार नांदवी असं करत करत गावाकडे जाऊया. तर पोहोचतो आता. मित्रांनो गावाकडे आलो की सकाळ सकाळ नाश्ता म्हणजे सकाळची न्याहारी म्हणजे भाकरी. तर चला मित्रांनो घरी आलो आहे, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो.
हे न्याहारी करायला बसलो आहे.
हे ठेवले असते.
बघा भाकरी, इकडे भाकरी आहे, कारल्याची भाजी आणि इकडे चटणी. मस्त की भाकरी कारल्याची भाजी खाऊया आणि आता फटाफट कामाला लागूया. डेकोरेशनचं म्हणून तयारी करून ठेवले थोडी थोडी. तर चला, शुभ सकाळ. हा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि थेट गावावरून. बघा रात्री आलो 4 वाजता, थोडीशी झोपलो होतो, थोडा झोपलो मी आणि आत्ताच जस्ट उठलो,
उठलो, न्याहारी केली आणि बोललो जाऊया रोडवरती जरा फिरायला.
परत स्टार्ट करूया. मित्रांनो हा बघा हा नजारा बघा, हा नजारा कुठं बघायला भेटेल तुम्हाला? गावाकडेच भेटणार. बघा हिरवागार डोंगर, बघा ही घरं अशी, आणि बघा हा झुलझुल वाहणारं पाणी, पाटाचं पाणी आहे वालाचं. बघा बघा मित्रांनो, चारी बाजूला जरी फिरवला तरी तुम्हाला म्हणजे शॉर्ट चांगला येण्याची हे म्हणजे असं कुठे येईल चांगला हे विचार पण नाही करायला. हे बघा चारी बाजूने फिरलं, दाखवतो मी तुम्हाला. बघा किती मस्त वाटतंय. इथे आहे आमचं गणपती बाप्पाचं मंदिर, ते तर तुम्हाला पुढे दाखवण्याच व्हिडिओमध्ये. बघा चला मित्रांनो, मला असं वाटतं हा व्हिडिओ इथंच संपवूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.